आज आपण प्रियांका's किचनमध्ये बाजारात मिळणाऱ्या प्रीमिक्सपासून किंवा पिठापासून गुलाबजामुन करत असताना चिरतात किंवा पाकामध्ये टाकल्याच्या नंतर चुरा होतो किंवा गुलाबजाम तळत असताना फुटतात. तर गुलाबजामुन कसं असावं, तर असं गोलगरगरीत आतून रसरशीत असं असावं, दिसायला सुरेख असा गुलाबजामुन कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि भरपूर टिप्ससहित तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियांका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण विकतच्या प्रीमिक्सपासून गोलगरगरीत मस्त आतून रसरशीत असा गुलाबजाम कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला मी, तर त्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुलाबजामुन बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलघंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी 200 ग्रॅमचं जे पाकिट असतं ना गुलाबजामुनच्या प्रीमिक्सचं ते घेतलेलं आहे. आता ह्या पॉकेटमधून पासून जे पीठ असतं गुलाबजामुनचं त्या प्रीमिक्सपासून गुलाबजामुन एकदम मऊ रसरशीत आणि गोलगरगरीत कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी ह्या पॅकेटमधून हे पाकिट काढून घेतलेलं आहे आणि ते फोडून घेतलेलं आहे. हे पहा, ह्या ताटामध्ये हे प्रीमिक्स काढून घेतलेलं आहे. आता प्रीमिक्स भिजवण्यासाठी इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे पहा, आणि पाक करण्यासाठी 3 वाट्या साखर आणि थोडीशी विलायची पावडर घेतलेली आहे. आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे, ते कढईमध्ये मी काढून घेतलेलं आहे अगोदरच. आता आपण काय करायचं, थोडं थोडं दूध घालून नाही ना हे प्रीमिक्स एकदम छान असं मस्त मुलायम असा गोळा ह्याचा करून घ्यायचा. यामध्ये दुसरं कुठलंही काही घालायची गरज नाही. आता असं थोडं थोडं दूध घालत, तुम्ही दुधाऐवजी पाणी जरी वापरलं ना तरी पण चालेल. असं थोडं थोडं घालत आपल्याला याचा छान असा मऊसूद गोळा करून घ्यायचा. पाहू शकता इथे मी अशा पद्धतीचा हा गोळा बनवून घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला जास्त घट्ट नाही मळायचा, एकदम सॉफ्ट असा मळून घ्यायचा, जेणेकरून गुलाबजाम वळताना ना एकदम मस्त असे गुलाबजाम एकसारखे बनले जातील अशा पद्धतीचा मळायचा. जर आपण जास्त घट्ट जर मळला ना तर गुलाबजाम मळतानाच त्या गुलाबजामला ना असे क्रॅक्स जातात किंवा चिरतात गुलाबजाम आणि तेलामध्ये टाकल्याच्या नंतर ते फुटतातसुद्धा आणि ते व्यवस्थित पाक पित नाहीत. त्यामुळे पहिली चूक इथं होते आपल्याकडून. आपण जे गुलाबजामुनचं पीठ असतं ना तेच जर घट्ट मळलं ना तर मग इथंच आपला गुलाबजाम पहिल्यांदा फसतो. त्यामुळे एकदम व्यवस्थित असं पीठ मळलं गेलं पाहिजे. पहा इथे मी गोळी एक केलेली आहे, एकदम व्यवस्थित अशी एकसारखी गोळी झालेली आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मी अर्धी वाटी दूध घेतलं होतं ना, त्यामधलं 2 चमचे दूध आहे ना शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे अगोदर, तर पाक बनेपर्यंत हे पीठ आपण एका ताटलीने झाकून ठेवू.
पाहू शकता पाक बनवण्यासाठी मी गॅस पेटून घेतलेला आहे. आता पातीला आपल्याला असं उबट घ्यायचं आहे, असं पसरट नाही घ्यायचं. असं उबट पातीला घेतलं ना की म्हणजे व्यवस्थित आपले गुलाबजाम आहे ना पाकामध्ये मुरले जातात. पहा, 3 वाट्या साखर घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. आता आपल्याला साखर बुडेपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एक तारीपेक्षा थोडासा कच्चा असा पाक करून घ्यायचा आहे. इथे पहा मी साखर विरघळून घेतलेली आहे आणि 200 ग्रॅम प्रीमिक्सच्या गुलाबजामच्या पॅकेटसाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागते. पहा, वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर 3 वाट्या घेतलेली होती मी, पण वजनी म्हणाल तर जेवढी पॅकेटवर दिलेली आहे ना त्यानुसार अर्धा किलो साखर एवढी लागते. आता ह्याचा आपल्याला एक तारी असा पाक करून घ्यायचा आहे. एक तारी म्हणजे तुम्हाला मी पुढे दाखवते त्या पद्धतीचा पाक करून घ्यायचा. आता साखर पूर्ण विरघळलेली आहे, त्यामध्ये आता थोडासा आपल्याला अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा, म्हणजे आपल्या साखरेला जो काळपटपणा असतो ना तो निघून जातो आणि पाक एकदम आपला काचेसारखा फ्रेश होतो. पाहू शकता लिंबू टाकल्यामुळे आपल्या पाकाला ना एकदम मस्त अशी चकाकी आलेली आहे. पहा, लिंबू टाकायला अजिबात विसरू नका. काय होतं, साखर ऊसापासून तयार होते ना, त्यामुळे त्या साखरेमध्ये मळीचं प्रमाण असतं आणि मग आपल्या गुलाबजामला कलर आहे ना एकदम असा वेगळाच येतो. त्यामुळे असं लिंबू टाकलं ना की ती जी मळी असते ना ती निघून जाते आणि पाक आपला एकदम असा फ्रेश तयार होतो. पहा, तर लिंबू टाकायला अजिबात स्किप करू नका. आता आपण याचा पाक बनवून घेऊ. पाहू शकता इथे आपली चासणी आलेली आहे गुलाबजामच्या पाकासाठी. तर आता गॅस बंद करून घेऊ, एकदा ढवळून घेऊ आणि त्यामध्ये थोडीशी 1 चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. पहा, ती पण छान अशी मिक्स करून घेऊ. याच्या पुढं आपल्याला अजिबात पाक बनवायचा नाही, नाहीतर मग ते गुलाबजामला अशी साखर साखर लागल्यासारखी अशी लागते. आणि जास्त पातळ पण करायचा नाही, कच्ची चासणी घ्यायची नाही, एक तार येईल इतपत चासणी आपल्याला घ्यायची आहे. आता लगेच आपल्याला हा पाक आहे ना झाकून ठेवायचा आणि गुलाबजाम वळण्यासाठी घेऊ. तर पाहू शकता इथे आपले गुलाबजामचं पीठसुद्धा असं व्यवस्थित भिजलेलं आहे. पहा, आता तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये गुलाबजाम बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही गुलाबजाम करून घ्या. आता मी असे छान असे वळून घेणार आहे. पहा, तर आता गुलाबजाम वळण्यासाठी इथे पहा मी एका वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे किंवा तुम्ही तेल जरी घेतलं ना तरी पण चालेल. दोन्ही पण तळ हाताला असं लावून घ्यायचं व्यवस्थित आणि गुलाबजामचा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित असा करून घ्यायचा. पहा, एकदम असा गोळा बनवल्याच्या नंतर चिरटत नाही, गोल गरगरीत असा आपला गोळा झालेला आहे. म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं पण आहे आणि व्यवस्थित मळल्या गेलेलं पण आहे. आता एवढ्या साईजचे मी सगळे गोळे करून घेणार आहे, याच्यापेक्षा मोठे नाही करायचे, नाहीतर गुलाबजाम पाक पिल्यानंतर किंवा तेलामध्ये तळण्याच्या नंतर एकदम असा मोठा दिसतो. तर एकदम असे मीडियम साईजचे असे गोळे मी सर्व बनवून घेणार आहे.
आता बऱ्याचदा काय होतं, जरी प्रीमिक्स विकतचं असलं, आयतं असलं तरीसुद्धा बऱ्याच ताईंचे गुलाबजाम वळताना चिरतात किंवा तेलात टाकल्याच्या नंतर फुटतात किंवा पाकात टाकल्याच्या नंतर त्याचा चुरा होतो. तर मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर अशाच पद्धतीने मी सर्व एकसारखे गोळे करून घेणार आहे. पाहू शकता इथे मी अशा 25 गोळ्या करून घेतलेल्या आहेत. पहा, निम्म्याच पिठाच्या केलेल्या आहेत. आता तुम्ही गोळ्या किती छोट्या मोठ्या करता त्याच्यावर अवलंबून असतं, एक दोन कमी होऊ शकतात किंवा जास्त होऊ शकतात. आता एवढ्याच गोळ्या मी अगोदर तळून घेणार आहे आणि हे पीठ राहिलेलं असं वाटीच्या साहाय्याने झाकून ठेवणार आहे. तुम्ही जर एकदमच अशा गोळ्या करून घेतल्या तर मग ते अशा सुकतात आणि चिरतात, त्यामुळे अशा थोड्या थोड्याच करून घ्या. पण तुमच्या मदतीला जर कोणी असेल तर तुम्ही तळून घ्या आणि दुसऱ्यांना गोळ्या करायला लावा, तरी पण चालेल. आता पाहू शकता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपल्याला छान असं मिडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त असं कडकडीत गरम करून नाही घ्यायचं. जर जास्त तेल तापलं तर मग गुलाबजामुन पटकन असा वरनं का असा लालसर होतो आणि आतून तसाच कच्चा राहतो. त्यामुळे मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला गुलाबजाम मस्त असा तपकिरी ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचा आहे. पहा, तर तेल आपण छान तापून घेऊ मिडियम असं. पाहू शकता तेल तापले का नाही पाहण्यासाठी पहा इथे आपले एक गोळी मी टाकून घेतलेली आहे आणि त्या गोळीला आहे ना असे छोटेसे बबल्स वरती हळूच येत आहेत, म्हणजे आपलं तेल असं आहे ना परफेक्ट असं तापलेलं आहे. पहा, या पद्धतीचंच आपल्याला तेल तापून घ्यायचं आहे. आता आपण गुलाबजाम सोडायला घेऊ. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. मिडियम गॅसवरतीच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि एक एक असा सोडून घ्यायचा आहे. आणि तेलामध्ये जेवढे बसतात ना तेवढेच गुलाबजाम आपल्याला टाकून घ्यायचे. जर आपण जास्त गर्दी केली तर मग गुलाबजाम तेलामध्येच फुटू शकतो किंवा असा विरघळू शकतो. या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ना त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा गुलाबजाम जसे पॅकेटवरती दिलेले असतात ना त्या पद्धतीनेच तयार होतात. पहा, तर मी एवढे गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. पहा, कढईमध्ये जास्त तेल घेतलेलं आहे त्यामुळे. आता गुलाबजाम टाकल्याच्या नंतर आपल्याला अजिबात हलवायचे नाही, नाहीतर मग गुलाबजाम तेलामध्येच तुटू फुटू शकतो. त्याला आपोआप असं स्वतःच्या मनानेच तळून द्यायचं आहे. पाहू शकता आपले गुलाबजाम आपसुकच वरती आलेले आहेत. पहा, आणि आपल्याला झाऱ्या वगैरे लावायचं नाही, फक्त चमचा घेऊनच असा गोल गोल फिरवत आहे ना व्यवस्थित असे ब्राऊन रंगावरती किंवा तपकिरी रंगावरती मस्त असे गुलाबजाम तळून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम गुलाबजाम आपले ना एकदम असे छोट्या छोट्या वळ्या होत्या की नाही, आता एकदम मस्त असे टम्म फुगलेले आहेत. पहा, आणि अशाच मस्त ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. पहा, तुम्ही पण नक्की जर विकतचं प्रीमिक्स वापरत असाल गुलाबजाम बनवण्यासाठी तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. तुमचेसुद्धा गुलाबजाम अजिबात फसणार नाही किंवा निबर बनणार नाही किंवा तेलामध्ये टाकताच ते असे चिरटणार नाही.
तर आपल्याला चमच्याचा वापर करून असा गोल गोल फिरवत एकसारख्या रंगावरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपल्या गुलाबजामला ना एकदम मस्त असा एकसारखा कलर आलेला आहे पहा. आणि असं गोल गोल फिरवत मी चमच्याने सगळे गुलाबजाम एकसारखे असे मस्त तपकिरी रंगावरती तळून घेतलेले आहेत पहा. आणि असं फिरवलं तरीसुद्धा आपल्या गुलाबजामचा एका पण असं फुटला वगैरे नाही, एकदम एकसारखे असे तळले गेलेले आहेत पहा. आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊ. झाऱ्या वापरायचा म्हणजे सगळं तेल तळल्या जातं. आणि साईडच्या गॅसवरती मी आत्ताच पातेल्यावरचं झाकण काढलं होतं पहा, त्यामध्ये लगेच हे गुलाबजाम आपल्याला घालून घ्यायचे. पाक आपल्याला कोमटच हवा आहे, जास्त थंड पाक नको, नाहीतर मग आतपर्यंत गुलाबजामच्या पाक मुरत नाही. आणि चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित पाक असा आतपर्यंत गुलाबजामच्या शिरला जातो. आता परत यामध्ये झाकण ठेवून घेऊ, असं अलगद असं झाकण ठेवायचं आणि दुसरी बॅच आपण गुलाबजाम बनवून अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत आणि सर्व गुलाबजाम करून घेणार आहे. हे पहा, मी सर्व कणकेचे मळलेल्या पिठाचे व्यवस्थित असे गोल गोल मस्त असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये माझे बरोबर 46 असे गोळे झालेले आहेत. आता तुमच्या करण्यावर अवलंबून आहे, तुम्ही छोटे मोठे कराल ना त्यानुसार तुमचे कमी जास्त थोडे होऊ शकतात. तर आता परत गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहेच, तर मी गॅस चालू केलेला आहे पहा. आणि राहिलेले गुलाबजामसुद्धा मीडियम गॅसवरती ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहे. आता तुम्हाला तुपामध्ये जर तळायचे असतील तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता, पण माझ्या मुलांना तूप जास्त प्रमाणात आवडत नाही, त्यामुळे मी तेलामध्येच तळत आहे. तेलामध्ये जरी तळले तरीसुद्धा गुलाबजामला तसाच फ्लेवर येतो, एकदम मस्त असे गुलाबजाम आपले तयार होतात. आता फक्त आपल्याला असं गोल गोल फिरवत हे गुलाबजाम ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत आणि पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे आपले गुलाबजाम मस्त असे पाकामध्ये बुडालेले आहेत, म्हणजे व्यवस्थित असा पाक पिलेला आहे. आता हे पण दुसरी बॅच तळून घेऊ. हे पहा, मी सर्व गुलाबजाम अशा पद्धतीने ब्राऊन रंगावरती तळून या पाकामध्ये घातलेले आहेत पहा. आणि व्यवस्थित असे पाकामध्ये बुडालेले आहेत आणि व्यवस्थित असे पाकसुद्धा आपले गुलाबजाम आहेत ना पेलेले आहेत पहा. पाहू शकता एकदम गोल गरगरीत आणि रसरशीत असा आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. तुम्ही पण विकतच्या प्रीमिक्सचे अशा पद्धतीने गुलाबजाम करून पहा, तुमचे पण अगदी याच पद्धतीने बनतील पहा. आणि आता आपण असेच भिजत ठेवणार आहे. अगदी रसरशीत झालेला आहे आपला गुलाबजामुन. अतिशय म्हणजे आता लगेच खाल्ल्यासारखा झालेला आहे आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल असं आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. पाहू शकता आपला गुलाबजामुन कुठेही विरघळलेला नाही किंवा तुटलेला नाही, फुटलेला नाही आहे, तसाच आहे. तर तुम्ही पण नक्की एकदा माझ्या पद्धतीने असे गुलाबजाम करून पहा, खूप भारी बनतील. आणि असे बनवले आणि खाल्ल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. हे पहा, मी पातेल्यातील एक गुलाबजामुन घेतलेला आहे. पहा, आता मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे आपला गुलाबजामुन आहे ना एकदम मस्त असा पाक पिलेला आहे, आतपर्यंत असा पाक शिरलेला आहे. पहा, कुठेही कच्चा राहिलेला नाही, खूप जास्त लूज पण नाही आणि खूप खूप जास्त कडक पण नाही, एकदम असा मऊ लुसलुशीत असा गुलाबजाम तयार झालेला आहे. तुम्ही जर घरी एखादं फंक्शन असेल किंवा छोटीशी पार्टी असेल किंवा बड्डे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने प्रीमिक्स आणून अशा पद्धतीचे मऊ लुसलुशीत रसरशीत असे गुलाबजामुन बनवू शकता. असे जर गुलाबजामुन बनवले तर पाहुण्यांनासुद्धा आवडतील असं मला वाटतं. आणि पहा, आपले गुलाबजामुन एकदम छान झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की बनवा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.